नमस्कार, आज आहे दोन नोव्हेंबर आणि तुळशी विवाह. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुळशी विवाह कसा करावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकादशी तिथीमध्ये देव उठणी एकादशीला आपल्याकडे विशेष महत्त्व आहे आणि या एकादशीला हरिप्रबोधनी एकादशी सुद्धा म्हणतात. तर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला ही एकादशी येते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात. यामुळे पृथ्वीवर पुन्हा एकदा शुभ कार्यांना सुरुवात होते. आणि आपल्याकडे बघा, तुळशीचं लग्न झाल्यानंतरच आपल्याकडे लग्न, गृहप्रवेश, मुंडन यासारखे जे शुभ कार्य असतात ते सुरू होतात. तर एक नोव्हेंबर शनिवारी देवउठणी एकादशी आहे, ती एक नोव्हेंबर शनिवारी सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरू झालेली होती आणि दोन नोव्हेंबर रविवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापर्यंत ती राहील. त्यामुळे देवउठणी एकादशी दोन नोव्हेंबर रविवारी साजरी केली जाईल. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा कशी मांडायची आणि कशी पूजा करायची ते आपण पाहणार आहोत. तर या दिवशी तुळशीचे लग्न भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाशी लावले जाते. तर कोणत्याही एका रूपाची हे लग्न लावले जाते. तुळशीचे अगदी साज शृंगार केला जातो. तुम्हाला जसं तुमच्याकडे मोठं वृंदावन असेल तर तुम्ही छान त्याला साडी वगैरे नेसून दागिने घालून हिरवा चुडा घातला जातो आणि मग पूजा मांडली जाते किंवा पूजा केली जाते, लग्न लावलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मात ह्या कार्तिक पौर्णिमेला अत्यंत पवित्र किंवा पुण्यदायीसुद्धा मानलं जातं. आता जिथं पूजा मांडायची आहे तिथं तुम्ही पाट पाटाखाली रांगोळी काढायची आणि पूजेची सुरुवात आपण दिवा लावून करतो. आणि इथंच पाटावरती तुळशी वृंदावनसुद्धा छोटं आहे ते ठेवलेलं आहे. आता मोठं असेल तर त्याला तुम्ही साडी वगैरे नेसवू शकता, नसेल तर लाल चुनरी वगैरे आपण वरून झाकली किंवा अर्पण केली तरी चालते. तर दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. तर सगळ्यात पहिलं इथं बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता प्रतीक करून, म्हणून अभिषेक घातला तरी चालतो, नसेल घालायचा तरी तुम्ही सुपारी अशी ठेवली तरी चालते. आणि हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं, नमस्कार करायची. बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला इथं कलश स्थापना करायचा आहे. कलशाला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे. कलशामध्ये बघा जे काही नेहमीचा प्रमाणे आपला कलश असतो तसाच कलश तयार करायचा आहे. आणि इथं भगवान विष्णूच्या कोणत्याही एका रूपाशी तुळशी मातेचा विवाह केला जातो. तर इथं बाळकृष्णाची मूर्ती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. तर अगोदर आपल्याला इथं तुळशीच्या पाच पानांना तरी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुळशी वृंदावनाला सुद्धा आपण पाच ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तुळशी वृंदावन मोठं असेल तर अजून याला तुम्ही सजवू शकता, स्वस्तिक काढू शकता.
हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथं तुळशीची पूजा करून घ्यायची, अक्षतासुद्धा व्हायच्या आहेत, फुल व्हायचं आहे. आणि नंतर जे आपण बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे त्याला जर तुम्ही सकाळी अभिषेक घातला असेल तरी सायंकाळी नाही घातला तरी चालू शकतो. तर सकाळी अभिषेक घातला असेल तर डायरेक्ट मूर्ती अशी तुम्ही पाटावरती ठेवू शकता. याला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फुल व्हायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि इथं आता बाळकृष्णाला जे काही तुमच्याकडे वस्त्र असेल, काय मुकुट असतील तर ते तुम्ही घालू शकता. मोठी मूर्ती असेल तर ते व्यवस्थित बसतं, नसेल तर असा छोटासा एखादा एखादी माळ असेल तर ती घातली तरी चालू शकते. आता तुमच्या इच्छेनं जसं तुम्हाला सजवायचं आहे अजून तुम्ही सजवू शकता. तर अगोदर पूजा करून घ्यायची आणि पूजा झाल्यानंतर इथं तुळशीला मंगळसूत्र आहे ते आपण अक्षता पडल्यानंतर ते मंगळसूत्र घातलं जातं, पण जे बाकीचे दागिने आहेत ते तुम्ही घालू शकता. जसं की माळ असेल, एखादं वस्त्र असेल तर वस्त्रसुद्धा असं यावरती मी लाल वस्त्र असेल कोणतंही ते तुम्ही टाकू शकता. नंतर इथं आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे जो चुडा आहे चुड्याच्या ज्या बांगड्या असतात त्या घालून घ्यायच्या. आणि जे साहित्य देतात बघा आता तुळशीच्या लग्नासाठी त्यामध्ये काय काय बरंच असतं, तर ते इथं ठेवून घ्यायचं तुळशीमध्ये. नंतर चिंच, बोर, आवळा जे काही आहे ते सुद्धा यामध्ये ठेवायचं आहे तुळशीमध्ये. तर या दिवशी आवळ्याला फार महत्त्व असतं, तर ते आपल्याला ठेवायचं आहे. तुळशीला सुद्धा बाशिंग लावायचं इथं आणि नंतर बाळकृष्णाच्या तिथं सुद्धा बाशिंग असं ठेवून द्यायचं आहे. चुडा असतील असे जे चुडे असतात बघा ते असतील तर ते सुद्धा इथं तुम्ही तुळशीला ठेवू शकता. बाळकृष्णाला तुळस अर्पण करायचे, तर या दिवशी तुळस तोडली जात नाही, तर आदल्या दिवशी तुम्ही तुळस तोडून ती ठेवू शकता आणि या दिवशी अर्पण केली तरी चालते. मात्र या दिवशी बा बाळकृष्णाला तुळस अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. नंतर नैवेद्यामध्ये जो काही नैवेद्य तुम्ही बनवला असेल तो नैवेद्य इथं ठेवायचा आहे. फळांचा असेल किंवा दिवाळीच्या फराळाचा नैवेद्यसुद्धा आपल्याकडे बनवला जातो, तर तो नैवेद्य आपल्याला इथं अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं, फळांच्या भोवतीसुद्धा तीन वेळा पाणी प फिरवून घ्यायचं आणि पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. नंतर घंटे जी घंटा असते त्याचीसुद्धा इथं आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नंतर अंतरपाट घ्यायचा, त्यावरती स्वस्तिक काढायचं मध्यभागी आणि अशा पद्धतीने अंतरपाट धरायचा आणि अक्षता म्हणायच्या आहेत. आता मोबाईलवरती बऱ्याचशा अक्षता काय ते सॉरी मंगलाष्टिका आपल्याला म्हणायचे आहे आणि अक्षता टाकायच्या आहेत. तर मोबाईलवरती मंगलाष्टिका लावून तुम्ही त्या म्हणू शकता. आणि नंतर तुळशी मातेला आपल्याला इथं मंगळसूत्र घालायचं आहे अक्षता पडल्यानंतर. नंतर तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे, ब्लाऊज पीस आणि ओटीचं जे साहित्य असतं ते घ्यायचं आहे.
तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुळशी विवाह करू शकता. नंतर आपल्याला धूपदीप जे काही आहे ते ओवाळून घ्यायचं आहे आणि आरती करून घ्यायची आहे. तर आरतीला सुद्धा आपल्याला बाप्पांची आरती करायची आहे आणि नंतर ज्या काही आरत्या तुम्हाला तुळशी मातेची आरती करायची असते तर ती करायची आहे आणि नंतर अजून कोणत्या करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. तर घरातील सगळ्यांनी मिळून इथं आरती करायची आहे. नंतर हा जो फराळ आहे तो सुद्धा नंतर सगळ्यांना वाटला जातो. आणि या दिवशी आपण घरामध्ये जे काही नंतर गोडधोडाचं किंवा नैवेद्य जेवणात बनवलेलं आहे त्याचा नैवेद्यसुद्धा नंतर इथं दाखवायचा असतो. आणि तुळशीची पूजा मात्र आपण सायंकाळच्या वेळेला, ज्यावेळी बघा दिवे लागण्याची वेळ असते ना, तिन्ही सांजेच्या वेळी लक्ष्मी घरात येते म्हणतात, तर त्या वेळेला तुळशीचं लग्न किंवा विवाह आपण लावू शकतो. परत जशी तुम्हाला रांगोळी काढायची आहे त्या पद्धतीने रांगोळी काढू शकता. आता डेकोरेट तुम्हाला जसं हवं तसं करू शकता, पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपल्याकडे तुळशी विवाहाची एक पौराणिक कथासुद्धा आहे. तर तुळशी माताजीचे नाव वृंदा, जी तिच्या पतिव्रतेसाठी प्रसिद्ध होती आणि तिचा पती जालिंदर एक राक्षस राजा होता ज्याने सर्वत्र विनाश केला. वृंदाच्या पतीवरील भक्तीच्या सामर्थ्यामुळे कोणीही त्याला पराभूत करू शकत नव्हतं. म्हणून जालंधरला मारण्यासाठी वृंदाची तिच्या पतीवरील भक्ती संपवणे आवश्यक होते. म्हणून भगवान विष्णू ऋषीचा वेश धारण करून वनात गेले, जिथं वृंदा एकटीच होती आणि भगवानासोबत दोन भ्रामक राक्षससुद्धा होते, ज्यांना पाहून वृंदा घाबरली. ऋषीने वृंदासमोर क्षणार्धात त्या दोघांचा नाश केला. त्याच्या शक्तीची माहिती मिळाल्यावर वृंदाला तिच्या पतीबद्दल विचारले, जो कैलास पर्वतावर भगवान शिवाशी लढत होता. ऋषीने ताबडतोब त्यांच्या चमत्कारातून दोन वानर निर्माण केले आणि एकाने जालंधरचे डोके धरले होते आणि दुसऱ्याने त्याचे धड धरले होते. अशा तिच्या पतीचा मृत्यू पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यानंतर तिने ऋषींना त्यांना पुन्हा जिवंत करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची विनंती केली. आपल्या दैवी शक्तीचा वापर करून भगवान आणि जालंधरचे डोके त्याच्या धडाला पुन्हा जोडले आणि भगवंताची स्वतः त्याच्या शरीरात प्रवेश केला. वृंदाला याची जराही कल्पना नव्हती. ती अनभिज्ञ राहिली आणि भगवान विष्णूला जालंधर समजून वृंदा त्याच्याशी पवित्र वागू लागली, ज्यामुळे तिची पतिव्रता नष्ट झाली आणि युद्धात तिच्या पतीचा मृत्यू झाला. जेव्हा वृंदाला या गोष्टीची माहिती मिळाली तेव्हा तिने रागाने भगवान विष्णूला निर्दयी खडक होण्याचा शाप दिला आणि भगवान विष्णू शालिग्राम दगड बनले. भगवंताचे दगडात रूपांतर झाल्यामुळे विश्वात असंतुलन निर्माण झाले. सर्व देवदेवता भयभीत झाल्या आणि त्यांनी भगवान विष्णूंना शापातून मुक्त करण्यासाठी वृंदाला प्रार्थना केली. भगना भगवान विष्णूंना तर भगवान विष्णूंना शापातून मुक्त करून वृंदाने स्वतःला अग्नीमध्ये भस्मसात केले.
असे म्हटले जाते की वृंदा ज्या ठिकाणी राख झाली त्या ठिकाणी तुळशीचे रोप उगवले आणि भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपात तू नेहमीच माझ्यासोबत राहशील. तेव्हापासून कार्तिकी म्हणजेच देव उठणी एकादशीपासून कार्तिक महिन्यातील पौर्णिमेपर्यंतचा काळ दरवर्षी तुलसी विवाह म्हणून साजरा केला जातो. असे म्हटले जाते, भगवान वृंदा यांना सांगितले की जो कोणी या काळात तुळशीचे शालिग्राम रूपाशी लग्न करेल त्याला या जगात आणि परलोकात कीर्ती मिळेल. तर अशी यामागची एक पौराणिक कथासुद्धा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.